न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील बाभळेश्वर येथे Salesian Sisters of Don Bosco यांच्या वतीने सतरा मार्च रोजी मरिया भवन बाभळेश्वर येथे जागतिक महिला दिन स्त्री कुटुंबाचा प्रकाशाचा दिवा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. आजच्या या मंगलसमयी मी स्नेहा कदम
व मी सिद्धार्थ बागुल.
वेळात वेळ काढून येथे उपस्थित असलेल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या उत्सवमूर्ती असलेल्या सर्व महिलांचे व त्यांच्या आनंदात सामील होऊ पाहणाऱ्या सर्व पुरुष मंडळाचे सहर्ष स्वागत करते.
म्हटले जाते की जसा प्रकाश अंधकार दूर करतो, तसे प्रार्थना मनातील भीती दूर करते, आत्मा शांत व मन उत्साही करते. म्हणून आपल्या सुंदर अशा नृत्याद्वारे येथील वातावरण प्रार्थनामय करण्यासाठी आपल्यासमोर येत आहे राजुरी येथील निष्कलंक गटातील महिला.
महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर येथील संचालिका ऑक्सिलियम कॉन्व्हेंट स्कूलच्या सर्वेसर्वा सिस्टर रिटा लोबो ह्या होत्या. याप्रसंगी स्त्री कुटुंबाचा प्रकाशाचा दिवा या विषयावर त्यांनी आपले सुंदर असे मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून rahata येथील जिल्हा परिषद शिक्षिका संगीता लोंढे ह्या होत्या. त्याचबरोबर बाभळेश्वर धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अब्राहम रणनवरे, उद्योजक अशोक बँकेचे संचालक जितेंद्र तोरणे, समाजसेवक दीपक कदम, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या जिल्हा अध्यक्षा रमादेवी धीवर, shrirampur आरपीआयच्या महिला शहराध्यक्षा उज्ज्वलाताई येवलेकर, राहुरी येथील रमाई बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष स्नेहल सांगळे आणि तालुका अध्यक्ष ज्योतिताई पडगलमल, आदी पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थित महिलांना आपले मार्गदर्शन केले.
है कि नहीं? और उनका हाथ में पावर था। और जो इधर बैठे हैं उनका सबके अंदर पावर है। आप सबके अंदर पावर है और आप मेहनत करके हर रोज पैसा कमा के आपका फैमिली का फैमिली को आगे बढ़ाते हैं। यही आपका बहुत बड़ा पावर है, आपका फैमिली को आगे बढ़ाना। जो फैमिली में माँ नहीं है वो फैमिली आगे बढ़ने के लिए बहुत मुश्किल है। तो आपका आपका फैमिली में और समाज में बहुत बड़ा जिम्मेदारी है और ये जिम्मेदारी आप बहुत अच्छे से निभा रहे हैं, कष्ट करके निभा रहे हैं, उसीलिए आपको बहुत बहुत शुभेच्छा। ठीक?
थोर अशा महामानवांना प्रथम त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज बाळ येशू चर्च बाभळेश्वर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि या चर्चला पुढे घेऊन जाणाऱ्या सिस्टर अनिता यांचं सर्वात प्रथम मी आभार व्यक्त करते, त्यांचं अभिनंदनही करते की त्यांनी इतका सुंदर हा कार्यक्रम महिलांसाठी जागतिक महिला दिनाचं महत्त्व पटवून देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोलवलं आणि हा इतका सुंदर कार्यक्रम घेतला आहे. खरोखर सर्वच सिस्टर अनिता असो, आता सर्व सिस्टरांचे नाव मी घेते, पण त्यांचा संपूर्ण हा मंच, या चर्चचे सर्व मेंबर आणि चर्च आपल्या सर्व उपासक उपासिका सर्वांचं मी आभार मानते, सर्वांचं कौतुक करते, सर्वांचं अभिनंदन करते की मला या ठिकाणी बोलवलं. माता मारिया नसत्या तर प्रभू येशू आपल्याला मिळालेच नसते. माता मारिया नसत्या तर प्रभू येशू आपल्याला मिळाले नसते. आणि राजमाता जिजाऊ नसत्या तर या रयतेला राजा छत्रपती मिळाले नसते. माता भीमाई नसती तर चौदावं रत्न बोधिसत्व विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आपल्याला मिळाले नसते. आणि त्याग माता रमाई नसती, त्याग माता रमाई नसती तर डॉक्टर बाबासाहेबांना संविधान लिहिता आलेच नसते आणि आपल्याला देखील संविधान मिळालेच नसते. माझी आमदार बांदाजी मुरकुटे साहेब यांच्या जिद्द फाउंडेशनच्या वतीने काल मला महिलांसाठी अग्रेसर एक माझं व्यक्तिमत्व असल्यामुळे मला त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने रणरागिणी पुरस्कारांनी काल सन्मानित केलंय. मी अध्यक्ष म्हणून काम करते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये, आपले फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये उत्तर Maharashtra रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मी आठवले साहेबांकडे काम करते महिला आघाडीसाठी.
ट्रान्सफॉर्मर म्हणजे डिप्या डिप्या बनवण्याची कंपनी आहे, ती पडेगावमध्ये आहे. आणि मी सामाजिक कार्य उडान फाउंडेशन या संस्थेमधून कोरोना काळापासून सुरुवात केलेली आहे सामाजिक कार्य करायला. त्यासाठी मी उडान फाउंडेशन या संस्थेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी आज तुमच्या पुढं एक उद्योगाविषयी बोलणार आहे. मला काही जास्त बोलता येत नाही, परंतु मी तोडक्या मोडक्या भाषेत सांगण्याचं तुम्हाला जोरेगावमध्ये जिल्हा उद्योग केंद्रामार्फत एक शासकीय प्रशिक्षण घेतलं होतं. त्या प्रशिक्षणामध्ये मसाला मेकिंग हा कोर्स आम्ही घेतला होता. हा कोर्स पूर्णपणे मोफत होता. या मसाला मेकिंग कोर्समध्ये आमच्या गावातील एकूण दीडशे महिलांनी या प्रशिक्षणामध्ये भाग घेतल्यानंतर त्या महिलांना प्रशिक्षण देऊन आम्ही सोडलं नाही, तर त्या महिलांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यास आम्ही त्यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनी योजना C M E G P म्हणजे चीफ मिनिस्टर एनरोलमेंट प्रोग्रॅम मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून त्यांना जवळपास फादर अडीच अडीच लाखाचं लोन करून मी स्वतः फॉलोअप घेऊन ते अडीच अडीच लाखाचं लोन करून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत केली. दीडशे महिलांनी माझ्याकडे प्रशिक्षण घेतलं. आमच्या पडेगावमध्ये माझ्या कंपनीमध्ये जी ट्रान्सफॉर्मरची कंपनी आहे तिथे शेजारी एक शेड टाकून सुरू केलेला आहे आणि त्याचं इनॉग्रेशन पुढच्या महिन्यात आहे. तर त्या महिलांना तिथं म्हणजे आम्ही कच्चा माल देणार आणि त्या महिला त्या ज्या मशीन घेऊन दिलेल्या आहेत त्या मशीनमध्ये तो कच्चा माल तयार करून आम्हाला देणार. त्यानंतर आम्ही त्याची टेस्टिंग, त्याच्यानंतर पॅकेजिंग, प्रिंटिंग वगैरे करून तो माल बाहेर बाजारपेठेत पाठवणार. म्हणजे त्या महिलांना मार्केटिंग करायची पण गरज नाही सिस्टर. आणि घर बसल्या त्यांना सात ते सातशे रुपये रोज पडतोय. त्यानंतर एक दोन महिन्यापूर्वी आम्ही कांदा म्हणजे सोलर डिहायड्रेशनची मशीन एक स्वतःच बनवलेली आहे. त्या सोलर डिहायड्रेशन मशीनमध्ये कांदा डिहायड्रेट होतो, म्हणजे कांदा उद्योग आज चालू आहे मसाला मेकिंग या कोर्समधून. पण उद्योग सुरू झाल्यानंतर त्यांच्याकडे सर्वात मोठा प्रश्न होता की मसाला तयार करणार, विकणार कुठं?
हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्यानंतर आम्ही सगळं, माझे मित्र रणजित बनकर म्हणून आहेत, आम्ही दोघांनी एकत्र येऊन एक त्या महिलांना मार्केटिंग करायची गरज भासू नये.
या कार्यक्रमाचे आयोजन अनिता ग्रिसियस आणि मारिया भवन आणि स्टाफ यांनी केले होते. तसेच सर्व महिला बचत गट, बाळ येशू युथ ग्रुप यांचे सदस्य आदी यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाप्रसंगी होती. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.